श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे माघी पौर्णिमा आणि पौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये आवर्जून एक वस्तू ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी टाकायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता आपण जो दिवा घेणार आहोत तर दिवा घेताना तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा जसं की तांब्याचा, पितळेचा दिवासुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये घालायची आहे ती म्हणजे जोडवात घालायची आहे आणि तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे. तुपाचा दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीसाठी अतिशय खास असा दिवा मानला जातो. माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचे आहे ते म्हणजे तूप. आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या तुळशी मातेजवळ सुद्धा हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. काय करायचं आहे तुम्हाला, सर्वप्रथम ज्या ठिकाणी तुम्ही दिवा लावणार आहात म्हणजे तुळशी मातेजवळ लावणार आहात तर तिथे किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावणार असाल तर त्या ठिकाणी खाली तुम्हाला दिव्याला आसन द्यायचं आहे. थोड्याशा अक्षता घ्या आणि त्या ठेवा किंवा त्या अक्षतांचं म्हणजे तांदळाचं स्वस्तिक तयार करा किंवा अष्टदल कमळ काढलं तरीसुद्धा चालेल आणि त्यावरती मध्यभागी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे दिव्यामध्ये जोडवात आणि तुपाचा वापर करायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आणि यानंतर या दिव्याची जी वात आहे तर ती उत्तरेला करायची आहे. उत्तर दिशेचे जे स्वामी आहेत तर ते कुबेर देव आहेत आणि आपल्याला माहीत आहे की कुबेर देव हे माता लक्ष्मीप्रमाणेच धनाची देवता आहेत, त्यामुळे उत्तर दिशेला आपण ही वात करायची आहे. जेव्हा कोणताही उपाय करताना आपण जेव्हा दिव्याचा वापर करतो आणि तो उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या आर्थिक समस्या कमी व्हाव्यात म्हणून करतो तेव्हा त्या वातीची दिशा ही नेहमी उत्तरेला करायची असते. आणि यानंतर हा दिवा आपण त्या तांदळावरती ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या अखंड आणि फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. त्या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर स्वतःला बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू सुद्धा लावून घ्यायचं आहे. बघा, कोणताही उपाय करताना स्वतःला बसायला आसन घ्यायला विसरायचं नाही, स्वतःला हळदी कुंकू लावायला विसरायचं नाही. आणि या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळेला तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे, कारण माघी पौर्णिमेला जेवढं महत्त्व आपण माता लक्ष्मीच्या पूजेला देतो तेवढेच महत्त्व श्रीहरी विष्णूंच्या उपासनेला सुद्धा आहे.
आणि जेव्हा कधी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात तर तेव्हा माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न राहते, कारण जेथे जेथे विष्णू आहेत तर तेथे तेथे त्यांच्या पाठोपाठ माता लक्ष्मी तर ही सुद्धा येत असते. आणि या लवंगा आपल्याला या स्तोत्राचं पठण केल्यानंतर म्हणजे विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं, सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि त्यानंतर या लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि तुमची जी काही समस्या आहे म्हणजे तुमच्या घरामध्ये खूप पैसे येतात परंतु पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी ज्या निर्माण होत आहेत तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. ती तुमची समस्या माता लक्ष्मी आणि विष्णूंसमोर बोलून दाखवायची आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की या समस्येमधून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडावेत, तसेच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात. आता बघा, फक्त दिवा लावल्याने काहीही होत नाही, तर उपाय आपल्याला करताना श्रद्धेने मनापासून करायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही स्तोत्र यावेळेला म्हणायचे आहे तर ते आवर्जून म्हणायचे आहेत, कारण फक्त दिवा लावून कोणत्याही उपायाचा आपल्याला फरक जो आहे तर तो मिळत नाही. त्यासाठी जे काही मंत्र असतात, स्तोत्र असतात तर ते सुद्धा म्हणावे लागतात. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीसुद्धा अगदी श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक करायच्या आहेत. आणि हा दिवा जेव्हा विजेल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा तुम्ही विझल्यानंतर बाजूला ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी या दिव्यातील जी वात आहे तसेच ज्या लवंग आहेत तर त्या एका झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. आता दिवा लावल्यानंतर आपल्याला काही चुका या मात्र करायच्या नाहीत. सर्वप्रथम म्हणजे दिवा घेताना तो स्वच्छ असावा, तो खंडित झालेला, तुटलेला, फुटलेला दिवा आपण उपायांसाठी वापरायचा नाही. यानंतर दिवा हा नेहमी आसनावरती ठेवायचा आहे, डायरेक्ट खाली जमिनीवरती असा दिवा कधीही ठेवायचा नाही. त्यानंतर तुमचा दिवा जो आहे तर तो एकदा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यावरती तुम्ही इतर दिवे अजिबात प्रज्वलित करू नका, म्हणजे दिव्याने दिवा हा कधीही लावायचा नसतो. तसेच दिवा जो आहे तर तो एकदा आपण प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला सतत हलवू नका, त्या दिव्याला स्पर्शसुद्धा करू नका, कारण दिवा जेव्हा प्रज्वलित असतो तेव्हा त्या दिव्याभोवती एक सकारात्मकतेचं वलय निर्माण होत असतं आणि आपण जर दिव्याला स्पर्श केला तर ती सकारात्मकतेचं जे वलय आहे तर ते भंग पावत असते आणि त्याचे आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या काही गोष्टीसुद्धा आपल्याला पाळायच्या आहेत. आणि हा अशा प्रकारे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला एक दिवा नक्की लावायचा आहे. हा दिवा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी लावणार आहोत. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा हा दिवा लावू शकता, माता लक्ष्मी समोर लावलात तरी सुद्धा चालेल, तसेच तुम्ही तुळशी मातेजवळ जरी हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल.